इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी Abhijit computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस.
शिरोळ तालुक्यातील तेरवाड येथील कैलासवासी गोविंद बंडू आवळे फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्य करून जनहिताची कामं करून सामाजिक बांधिलकी जपली. जनसेवेचे व्रत घेऊन काम करत असलेल्या कैलासवासी गोविंद आवळे फाउंडेशनचं कार्य आदर्शवत आहे, असं प्रतिपादन मयूर उद्योग समूहाचे अध्यक्ष डॉक्टर संजयदादा पाटील यांनी व्यक्त केलं. तेरवाड येथील कैलासवासी गोविंद बंडू आवळे यांच्या एकोणीसाव्या पुण्यतिथी व कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशनच्या दहाव्या वर्धापन दिनानिमित्त तेरवाड येथे राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी कला, क्रीडा, सांस्कृतिक व शासकीय क्षेत्रात प्रामाणिक व निस्वार्थी भावनेने कार्य करणाऱ्या लोकांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमास उद्घाटक म्हणून मयूर उद्योग समूहाचे अध्यक्ष तथा संचालक, बंगाल केमिकल्सचे फार्मास्युटिकल्सचे संचालक डॉक्टर संजय एस पाटील हे उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून युवा नेतृत्व अजय राजेंद्र पाटील व कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक रविराज फडणीस उपस्थित होते. तसेच तेरवाड ग्रामपंचायतीचे नूतन उपसरपंच विजय गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य माधगोंडा पाटील, सौ लक्ष्मी सुखदेव घन घटनटे, श्रीमती शोभा गोविंद आवळे, माननीय आर डी मगदूम, आमगोंडा पाटील, जगन्नाथ पुजारी, आनंदा पुजारी व शिरोळ तालुका मातंग समाज संघटना अध्यक्ष मान्य खंडू भोरे प्रमुख उपस्थित होते. प्रस्तावना अमोल खोतसर यांनी केली तर स्वागत फाउंडेशनचे अध्यक्ष उमेश आवळे यांनी केलं. कार्यक्रमाची सुरुवात पृथ्वीचंद माचेकर सरांच्या कराओके म्युझिक अकॅडमीच्या मधुर गाण्याने झाली. तसेच मान्यवर उपसरपंच विजय गायकवाड, चंद्रकांत जोग, रमाकांत साठे sir, Babasaheb Tibile sir, B R Kamble, Raviraj Phadnis, Ajay Patil व कार्यक्रमाचे अध्यक्ष संजयदादा पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं व फाउंडेशनच्या कामाची प्रशंसा केली व कैलासवासी गोविंद बंडू आवळे यांना विनम्र अभिवादन केलं. यावेळी समाजभूषण ॲडव्होकेट सतीश सकट, मुंबई, आदर्श शिक्षक बाबासाहेब तिबिले सर, आश्रमशाळा तेरवाड, आदर्श शिक्षिका सौ अश्विनी आपटे, इस्लामपूर, आदर्श अभियंता दीपक जमने, महावितरण शिरोळ, आदर्श खेळरत्न अमोल भोजने, जयसिंगपूर, आदर्श युवारत्न विनायक गायकवाड, जयसिंगपूर, आदर्श प्राध्यापक सतीश डोंगळे सर, कुरुंदवाड, आदर्श अधिकारी प्रशांत कोळी, सांगली पाटबंधारे कार्यालय, आदर्श पोलीस अधिकारी रविराज फडणीस, कुरुंदवाड, सर्वोत्कृष्ट क्रिकेटर नितीन सावर्डेकर, कोल्हापूर महावितरण, आदर्श प्रगतिशील शेतकरी चंद्रकांत जोंग, कुरुंदवाड, आदर्श कलारत्न पृथ्वीचंद माथरेकर, अगर, आदर्श साहित्यिक प्रकाश वायदंडे सर, खंडेराजुरी, आदर्श मंडळ आर्यन्स मंडळ गंगापूर अध्यक्ष स्वप्नील माळी, आदर्श संपादक संदीप अडसूळ, कुरुंदवाड S News. वरील सर्व पुरस्कार प्राप्त मान्यवरांचं फाउंडेशनच्या वतीनं अभिनंदन करण्यात आलं व शिरोळ तालुक्याचे आमदार व माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना सर्वोत्कृष्ट आमदार म्हणून अजय पाटील यांनी तो स्वीकारला, तर डॉक्टर संजय एस पाटील हे महावितरणचे मुख्य अभियंता परेश भागवत यांचे प्रतिनिधी अभिजित चरापले व गिरीश भोसले यांनी सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमासाठी मातंग समाज संघटना गंगापूरचे पदाधिकारी उमेश शेडबाळे, तुकाराम आवळे, सुरेश शेडबाळे, सुखदेव हेगडे, नानासो शेडबाळे, ऋषिकेश वसमाने, आदित्य मोरे, तालुका कार्याध्यक्ष डॉक्टर रविकांत जगताप, संदीप बिरंजे संदीप बिरणगे तसेच नितीन खामकर, विनायक पोवार, रमेश वडर, गोट्या वडर, संजय माने, स्वप्नील माळी, विक्रम माने, अनिल भोसले यांचं सहकार्य लाभलं. मराठी एस न्यूजसाठी तेरवाडहून संदीप अडसूळ.